नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण न्यू इयर स्पेशल तिळाची करंजी कशी करायची हे बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असेच येणारे नवीन नवीन आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
करंजी करण्यासाठी आपण येथे गावरान तीळ घेतलेले आहे. हे थोडेसे असे काळपट कलरचे असतात. आता येथे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे मी. छान असे खरपूस खमंग भाजून याची साल काढून घ्यायची आहे. येथे 50 ग्रॅम ड्रायफ्रूट घेतलेले आहे, त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे मी. हे सर्व छान असं भाजून घेतलेलं आहे. फक्त तीळ आपल्याला भाजायचे बाकी आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहे, 1 कप शेंगदाणे आणि हे 50 ग्रॅम ड्रायफ्रूट आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्याला थोडंसं असं जाडसर आपण बारीक करून घेतलेलं आहे. फारही बारीक पावडर करायची नाहीये. यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट टाकलं तरी सुद्धा चालू शकेल. आता येथे तीळ आपल्याला 250 ग्रॅम मोजून घ्यायचे आहे. एक मोठा कप आणि 2 हे छोटे कप घेतलेले आहे आपण. आता ह्याला मंद आचेवर आपल्याला छान असे फुलेपर्यंत, तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटं मी ह्याला मंद आचेवर छान असं ह्याला भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे ह्याची टेस्ट फार छान लागते. हे बघा, आता थोडेसे असे आपल्याला हे तीळ फुलल्यासारखे दिसत आहेत आणि तडतड वाजायला सुरुवात झालेली आहे. याला फारही आपल्याला भाजायचं नाहीये, नाहीतर तिळाची टेस्ट ही कडवट येते. आता हे आपले भाजून झालेले तीळ एका भांड्यामध्ये थोडे थोडे करून काढून घ्यायचे आहे आणि ह्याला आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. असे एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहे, म्हणजे पटकन ते थंड होतात. आता एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तूप नाही घातलं तरी सुद्धा चालेल, परंतु तुपामुळे छान अशी ग्लेज येते करंजीला. आता येथे 300 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे.
म्हणजे 1.5 कप गूळ घेतलेला आहे. आपल्याला जर गोड कमी आवडत असेल तर 1 कप घातला तरी सुद्धा चालू शकेल. त्यामध्ये 2 चमचे आपण पाणी सुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला पाक फार चिवट होत नाही. आता गूळ आपला छान असा मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. पूर्ण आपला गूळ मेल्ट झालेला आहे. येथे नॅचरल सेंद्रिय गूळ घेतलेला आहे मी, केमिकल विरहित. आता हे चेक करायचं आहे आपल्याला, जे करंजीचं सारण बनवायचं आहे त्यासाठी आपल्याला हा 1 तारी पाक लागणार आहे यातला थोडासा. हे बघा, आपण चेक करून घ्यायचं आहे. तार यायला सुरुवात झालेली आहे. आता थोडा वेळासाठी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण जे शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहे ना, त्यामध्ये हा थोडा थोडा करून पाक आपल्याला मिक्स करायचा आहे. आता एकदम पाक टाकायचा नाहीये याच्यात, चमचा चमच्याने थोडा थोडा करून टाकून घ्यायचा आहे. बघा असा. आता थोडासा पाक यामध्ये टाकून हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या छान अशा लांबट आकाराच्या आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहे सारणासाठी. व्यवस्थित असा पाक मिक्स करायचा आहे. पाक सुरुवातीला गरम असल्यामुळे लगेचच ह्याला हात लावायचा नाहीये, नाहीतर हात भाजण्याची शक्यता असते. थोडा थोडा करून छान याला सर्व मिश्रणाला गुळाचा पाक लागेल या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्याच्या छान अशा आपल्याला गोळ्या करून घ्यायच्या आहे. त्या एक एक करून आपल्या सर्व मिश्रणासाठीच्या गोळ्या बनवून तयार झालेल्या आहे. या साईडला ठेवून देऊया आणि जो पाक शिल्लक राहिलेला होता पुन्हा आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे. आता करंजीच्या आवरणासाठी आपल्याला जे मिश्रण तयार करायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला छान असा गोळीसारखा पाक तयार होईल या पद्धतीने पाक तयार करायचा आहे. आता पुन्हा आपल्याला एका प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करून घ्यायचं आहे. छान अशी या पाकाची गोळी तयार झाली की समजून घ्यायचं आपला पाक हा करंजीच्या आवरणासाठीचा परफेक्ट बनलेला आहे. हे बघा, आता ह्याची जेली तयार होत नाहीये, छान अशी कडक गोळी तयार होती पाण्यात टाकला की. आता हा सुद्धा आपला सारणासाठीचा पाक बनून तयार आहे. तर यामध्ये थोडे थोडे करून सर्व तीळ आपण भाजून घेतलेले टाकून घ्यायचे आहे आणि लगेचच ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे या स्टेजला आणि छान असं कढईने मिश्रण सोडेपर्यंत आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. करंजीसाठीचं बटर पेपर घ्यायचा आहे, असा लांबट आकारात तो कापून घ्यायचा, त्याला बटर किंवा साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं तिळाचं ते थोडं थोडं अशा पद्धतीने घेऊन ह्याची गोळी अशी छान अशी करून घ्यायची आहे आणि बटर पेपरवर लाटण्याच्या साहाय्याने याला आपल्याला पातळ अशी लाटी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने येथे दाखविल्याप्रमाणे आपल्याला लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला हे चिकटणार नाही. हे बघा, छान अशी आपली ही पातळ लाटी लाटून तयार झालेली आहे. आता हे करत असताना जर आपलं मिश्रण कडक झालं तर पुन्हा गॅस थोडासा आपल्याला ऑन करून घ्यायचा आहे आणि थोडं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे की लगेचच गूळ थोडासा मेल्ट होतो आणि आपलं मिश्रण सॉफ्ट होतं. आता ही लाटी तयार करून झाली की असं करंजीच्या जो मशीन असतं त्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, आता करंजी करण्यासाठीचा जो साचा आहे त्यामध्ये आपण याला फक्त आकार देऊन घेण्यासाठी ठेवणार आहोत. अशा पद्धतीने बटर पेपर व्यवस्थित असा सर्व बाजूने प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून सारण व्यवस्थित आतमध्ये याच्या बसेल आणि करंजी फुटणार नाही. थोडंसं असं हे प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा ह्याला करंजीचा आकार आलेला आहे आणि थोडा थोडा करून हा सर्व आपण बटर पेपर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बटर पेपर वापरताना त्याला बटर लावूनच नंतरच वापरायचं आहे, नाहीतर याला चिकटण्याची शक्यता असते. हे बघा, छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे तिळाची. एक एक करून सर्व करंज्या याच पद्धतीने आपण तयार करून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता किती छान अशा सुरेख दिसत आहेत आणि खायलाही अतिशय टेस्टी तर असतात, सोबत पौष्टिक सुद्धा असतात. संक्रांतीला हळदी कुंकवासाठी आपण या नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.